बारामतीत यंदा ajit pawar विरुद्ध युगेंद्र पवार असा थेट सामना पाहायला मिळतोय. त्यामुळे ही लढत तुल्यबळ मानली जातीये. अशातच बारामतीमधून मोठी बातमी समोर आली आहे. बारामतीत Sharayu मोटर्समध्ये पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. Shrinivas Pawar हे Sharayu मोटर्स कंपनीचे मालक आहेत. Shrinivas Pawar हे युगेंद्र पवारांचे वडील आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर सोमवारी रात्री पोलिसांकडून Sharayu मोटर्समध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. या सर्च ऑपरेशनबाबत बारामती विभागाचे मुख्य निवडणूक निर्णय वैभव नावडकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं की निवडणुकीच्या काळात काही तक्रारी आल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगानं आमच्या नेमण्यात आलेल्या एका विशिष्ट पथकाकडून विविध ठिकाणी तपासण्या करण्यात येत आहेत. त्याच पद्धतीनं Sharayu टोयोटा कंपनीवर देखील तपास करण्यासाठी पथक गेलं होतं. त्या ठिकाणी कोणतीही रक्कम अथवा काहीही आढळून आलं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यानंतर आता समाज माध्यमांवर विविध प्रतिक्रिया उमटतायत. गुलाबराव कंप्लिट घाबरले असं योगेश सावंत म्हणालेत. काय शोधायचं ते शोधू द्या, पोलिसांना त्यांचं काम करू द्या. निवडणूक झाली की सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँक सारखे सर्व घोटाळे निकालात काढायचेत. तक्रारीनंतर तपास केला मात्र त्या ठिकाणी काही आढळून आलं नाही अशी माहिती प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी दिली आहे. या सर्च ऑपरेशनमुळे बारामतीमध्ये चर्चांना उधाण आलंय. या कृत्यामुळे युगेंद्र यांची हजार दोन हजार मतं आणखी वाढतील यात शंका नाही, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.